Malewad Kondure Deulwadi येथे हल्ला केलेल्या बिबट्याला जेरबंद करण्यात आज अखेर वनविभाग व ग्रामस्थांना यश आलं आहे. काल दुपारी बिबट्याने 4 शेतकऱ्यांवर प्राणघातक हल्ला केला होता. त्यानंतर तो बिबट्या काही वेळाने गायब झाल्याने वनविभागाला शोध घेणं कठीण बनलं होतं. त्यामुळे काल सायंकाळी शोध मोहीम वनविभागाने थांबवली. आज सकाळपासून पुन्हा एकदा वनविभाग, रेस्क्यू टीम आणि ग्रामस्थ यांनी शोध मोहीम सुरू केली. महत्त्वाचं म्हणजे खरा शोध स्थानिक युवक सुधीर मुळीक व हर्ष मुळीक यांनी त्या बिबट्याला पाण्याच्या पंपाच्या केबिनमध्ये पाहिल्यानंतर लागला. त्यानंतर त्यांनी रेस्क्यू टीमला याबाबत अधिक माहिती दिली. त्या बिबट्याला पकडण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन देखील करण्यात आले. यामध्ये वनक्षेत्रपाल सुहास पाटील, वनपाल पृथ्वीराज प्रताप, वनपाल प्रमोद राणे, वनपाल प्रकाश रानगिरे तसेच पथक प्रमुख बबन रेडकर, वनरक्षक यांची टीम, ग्रामस्थ यांच्या अथक प्रयत्नांनी या बिबट्याला जेरबंद करण्यात मदत झाली. आज सकाळपासून अथक प्रयत्नांनी अखेर सायंकाळी 6:30 वाजता त्या बिबट्याला जेरबंद करण्यात यश आले. यावेळी सकाळच्या सत्रात स्थानिक ग्रामस्थ व वनविभाग रेस्क्यू टीम यांनी बरेच परिश्रम घेतले. सायंकाळी दोडामार्गवरून पिंजरा आणून त्या बिबट्याला जेरबंद केलं. यामुळे ग्रामस्थांनी देखील सुटकेचा निश्वास सोडला. गेले 2 दिवस येथील ग्रामस्थ देखील बरेच दडपणाखाली होते. Madan Murkar, Kokan live breaking, Malewad, Sawantwadi.